हॅलो मित्रांनो, आत्ताच शासनाने शेतकऱ्यांसाठी एक चांगली बातमी काढलेली आहे. एक जी आर काढलेला आहे. जून ते दोन हजार ऑगस्ट दोन हजार चोवीस या कालावधीमध्ये विविध जिल्ह्यांत अतिवृष्टीमुळे झालेल्या शेतीपिकांच्या नुकसानीपोटी जे काही नुकसान झालं आहे आणि जे काही बाधित शेतकरी आहेत त्यांना मदत म्हणून, अतिवृष्टी मदत म्हणून एक जी आर काढलेला आहे. आपण तो जी आर काय आहे बघूया. तर या जी आरमध्ये लिहिलेलं आहे की टोटल बारा जिल्हे असे बाधित झालेले आहेत आणि त्या बारा जिल्ह्यांसाठी टोटल दोनशे सदोतीस कोटी सात लक्ष तेरा हजार एवढं निधी वितरित करण्यास शासनाने मंजुरी दिलेली आहे. तर त्यामध्ये कोणते कोणते जिल्हे आहेत इथे नमूद केलेले आहे. गडचिरोली, वर्धा, चंद्रपूर, नागपूर, पुणे, सातारा, सांगली, अमरावती, अकोला, यवतमाळ, बुलढाणा, वाशिम एवढे सारे जिल्हे आहेत. आणि गडचिरोलीसाठी टोटल शेतकरी बाधित आहेत एकोणपन्नास हजार दोनशे अठ्ठ्याण्णव. निधी वितरित केलेला आहे सत्तावन्न कोटी बहात्तर लाख बेचाळीस हजार रुपये. वर्ध्यासाठी चाळीस हजार आठशे त्रेसष्ट बाधित शेतकरी आहेत, त्यांना छत्तीस कोटी एक्क्याण्णव लक्ष शहात्तर हजार एवढा निधी वितरित करण्यास सांगितलेला आहे. असे आता बरेच जिल्हे आहेत, टोटल बारा जिल्हे आहेत, तुम्ही पाहू शकता. ही अत्यंत दिलास दिलासदायक बातमी आहे शेतकऱ्यांसाठी. अजून जे बाकीचे जिल्हे बाधित आहेत ते लवकरच त्यांचा पण जी आर काढला जाईल अशी आशा आहे. Thank you.